गव्हाच्या पिठाची पुरी जेव्हा आपण बनवतो ना, तर तेव्हा ती खूप जास्त तेल पिते, लूज पडते, त्यानंतर ती खावीशी वाटत नाही, खूप जास्तीची तेलकट असते आणि फुलतही नाही. तर मग गव्हाच्या पिठात असं काय घालावं की त्यामुळे पुरी खायलाही छान लागेल, नरमही लागेल आणि छान फुललेलीही असेल, विशेषतः म्हणजे तेलही पिणार नाही. तर एकदम टम्म अशा फुललेल्या पुऱ्या आहे, बघू शकतात. गार झाल्यानंतरसुद्धा त्याचा फुगीरपणा अजूनही कायम आहे. तर इथे बघा, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 4 वाटी. 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलं ना, तर त्यात आपला 1.5 वाटी इतका बारीक रवा ॲड करायचा आहे. तर लक्षात असू द्या, रवा बारीकच वापरायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ वापरा, त्यात घालायचा आहे ओवा. तर ओवा ऑप्शनल आहे, हवं तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. तर छान मिक्स करून घेऊयात. रवा जर घातला ना, तर गव्हाच्या पिठाची जी पुरी बनवतो ते अजिबात तेल पित नाही. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीचा टाईट गोळा आपल्याला भिजून घ्यायचा आहे आणि हा गोळा कमीत कमी 1.5 ते 2 तासासाठी झाकून ठेवायचा आहे. 1.5 ते 2 तासानंतर जो आपण रवा वापरलेला असतो ना, तो छान यात मिक्स होऊन भिजलेला असतो. त्यामुळे पुरी अजिबात कडकही होत नाही आणि तेलही पित नाही. तर आता छान याची आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायची आहे. जसे की आपल्याला छोटी पुरी लाटायची असली तर लहान गोळे, मोठे गोळे आपल्या अकॉर्डिंग आपण करू शकतो. तर छोटे छोटे गोळे इथे मी असे बनवून घेत आहे. तर सगळ्याच पिठाचे गोळे बनवून घेतल्यानंतर एक पातळसर, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही अशी पुरी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. तर मीडियम साईजची पुरी मी इथे लाटून घेतलेली आहे. तर एक 5-6 पुऱ्या लाटून झाल्या ना की लगेचच आपल्याला तळायला घ्यायची आहे. म्हणजेच की पुऱ्या लाटून देऊन सोडून न देता लगेचच 5 ते 6 झाल्या की लगेचच आपल्याला तळायच्या असतात. तर कढईत इथे मी तेल तापत ठेवलेलं होतं. तर इथे बघू शकतात, फुल गॅसवर मी पुरी तेलात टाकलेली आहे आणि अलटून पलटून अशा पद्धतीने फुगेपर्यंत छान त्याला तळून घ्यायची आहे. जसा आपल्याला कलर हवा आहे त्या कलरनुसार आपण पुरी तळून घ्यायची आहे. तर थोडासा लाईट कलर येईपर्यंत पुरी तळून घ्या. तर मस्त टम्म अशी फुललेली पुरी आहे आणि विशेषतः म्हणजे अजिबात तेल पिलेलं नाही आणि लूजही पडणार नाही. तर कशामुळे, तर यात आपण रवा ॲड केलेला असल्यामुळं ती पुरी अजिबात तेल पिणार नाही आणि लूजही पडणार नाही. एकदम छान अशी खायला लागत असते. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. छान एकदम मस्त पुरी झालेली आहे. रस असो, आम्रखंड असो, श्रीखंड असो किंवा भरीत पुरी असो, अशा पद्धतीची पुरी त्यासोबत नक्कीच खावीशी वाटेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप साऱ्या रेसिपीज तुमच्यासाठी मी आधीही दिलेल्या आहेत, त्याही नक्की जाऊन बघा.